मी चालली बोरं घ्यायला आणि बोराच्या झाडाकडे आता मी जवळजवळ जाईनच. आज बोराचं लोणचं फत्तेच काम फत्ते करायचंय, सॉरी मोहीम फत्ते करायची आहे बोराच्या लोणच्याची. तर चला मस्तपैकी बोरं बघूयात. खूप सारे होते मागे, आता आहेत की नाही तितके माहीत नाही, पण बघूयात आपण. इकडे असं बोरांचा सडा पडलाय आणि सर्व बोरं अशी खराब झाली आहेत, कारण ही वही वाट आहे येण्या जाण्याची. हे बघा असा रस्ता आहे. तर आता मी जे जे मला चांगले वाटतायत ते बोरं मी घेतेत. तुम्हालाही जर असं लोणचं करायचं असेल तर तुम्ही बघून घ्या मी कशी बोरं घेतेय, खराब वगैरे बघून घ्यायची आहे. तशी बोरं करताना आपण ही बोरं फोडून पण घेणार आहे, त्यामुळे ते लक्षात येईलच कोणतं बोर खराब आहे किंवा कोणतं चांगलं आहे. आता सध्या मी पिकलेले आणि आतून नाही असे थोडेसे नॉर्मलचे कोरडे होतात ते बोरं घेतेय. वर्षभर टिकणारं असं लोणचं मी करून बघणार आहे, करणार आहे. तर चला आता बोरच गोळा करून घेऊयात. अगदीच जास्त वाळलेली बोरं पण नाही घ्यायची आहेत, कारण बोरांमध्ये गर पण असायला हवाय, त्याशिवाय त्यांची टेस्ट पण येणार नाही. हे बघा गव्हांमध्ये पण किती बोरं पडली आहेत. आता मी पटपट बोरा गोळा करून घेते आणि मग मला फायनल भेटते. गहू पण खूप छान छान झालाय. मला असं वाटतंय ओंब्या खायला पण काढून न्यावा की काय थोडासा. बोर एवढी मोठी बोर आहे आणि इकडे तर आहेच आहे बोर एवढे. इकडे तर बघा बाप रे, इकडे त्याच्याही पेक्षा जास्त दिसतायत. बापरे बापरे बापरे, खूपच आहेत खूपच आहेत खूपच आहेत. चला माझी तर दिवाळीच आता. खूप हवा आहे आणि आता जेवढी पाहिजे होती तेवढी बोरं तर मी घेतली आहेत. बोरींचा कचराही माझ्या केसांवरती अडकलाय, ती फुलं अशी. आणि आता <laughs> तर आता घरी निघूयात. जेवढी पाहिजे होती तेवढी बोरं घेतली आहेत मी, त्यातली आता खराब किती निघत आहेत त्यावरती आहेत. जेवढं होईल तेवढं लोणचं करूयात. पहिलंच वर्ष करून बघायचं. यूट्यूबवरती खूप साऱ्या रेसिपीज बघितल्यात म्हणून म्हटलं की चला आपणही करून बघूयात. बोरं गोळा केलेत, चला आता घरी निघूयात. नेक्स्ट टाईम येऊ आणि मस्तपैकी गहू पण घेऊन जाऊयात भाजून खायला. <laughs> यावेळी रिकामी झाले, माझ्या लक्षात नाही आलं ते काहीतरी घेऊन यायला पाहिजे होतं, गहू कट केलं. I am really very sorry. मी हे बोराचं लोणचं करायला घेतलं आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे अरे माझा व्हिडिओ करायचा राहिला. हे बोरं मी उन्हामध्ये सुकवायला ठेवले होते जवळजवळ दोन तास धुवून आणि फोडून झाल्यानंतर. आणि मग जेव्हा त्याचं पूर्ण पाणी सुकलं गेलं तेव्हा अगदी नॉर्मल अशी तेलाची फोडणी दिली आणि त्या तेलाच्या फोडणीत मी जिरे, ओवा, काळे तीळ, मोहरी आणि बडीसोप टाकली आणि सुक्या लाल मिरच्या असतात त्या दोन तीन मिरच्या मी टाकून घेतल्या. आणि मग त्याच्यामध्ये मी थोडं परतवून झाल्यानंतर मेथी दाणे घातले आणि मग मेथी दाणे थोडेसे लालसर होईपर्यंत ठेवले आणि मग त्यात हे बोरं घातलेत मी. आणि आता यात टाक <clears throat> टाकायचा आहे गूळ. तोपर्यंत मी बोरांवरती झाकण ठेवते. पाच एक मिनटं झाकण ठे झाकण काढूयात. पाच मिनटं ठेवलं मी आणि त्यात आता हा गूळ घालूयात असा तुकडे तुकडे करून. जेवढी बोरं घेतली आहेत तेवढाच गूळ घ्यायचा आहे. आणि आता गूळ हळूहळू यात वितळेल, गुळाचं पाणी होईल तोपर्यंत हे हलवत राहायचं आहे. भरपूर सारा गूळ घालायचा आहे त्यात.
चला तर मग आता पाच दहा मिनटं झाकण ठेवूयात. आणि आपलं बोराचं लोणचं तयार होऊन मी असं बरणीत टाकलंय. थोडंसंच झालंय, आता बघूयात टेस्ट कशी आहे. आजच्या पुरतं इतकंच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.